मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत आषाढी एकादशीच्या दिवशी संध्याकाळी या गोष्टी केल्याने अडचणींचा होईल नायनाट, लक्ष्मी होईल प्रसन्न. तर कुठला उपाय करायचा आहे आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला? तर आषाढी एकादशी म्हणजे देवशयनी एकादशीला कुठला उपाय करायचा आहे? भगवान विष्णूसह देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही उपाय करणे शुभ मानले जातात. एकादशी तिथीला जर आपण काही उपाय असे केले तर धनप्राप्तीसाठी उपाय हे अत्यंत महत्त्वाचे असतात आणि माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. देवशयनी एकादशीला भगवान विष्णू चार महिने झोपण्यासाठी क्षीरसागरात जातात. या दिवशी विधीनुसार श्रीहरींची पूजा करून त्यांना झोपवले जाते. यावेळी देवशयनी एकादशीला अतिशय शुभ योग तयार झालेला आहे. तर या एकादशीला जर आपण ज्या योगावर जर आपण असे पूजा, उपाय, तप, जप, तप, स्नान वगैरे केले, या विष्णूची कृपा प्राप्त होण्यासाठी जो काही उपाय केला तर आपल्यावर माता लक्ष्मी बरोबर विष्णू भगवानांची कृपा प्राप्त होईल. तर तुळशीचा उपाय करायचा आहे. देवशयनी एकादशीला तुळशीचा उपाय करणे अत्यंत शुभ मानले जाते. देवशयनी एकादशीला स्नान करून तुळशीला जल अर्पण करावे, तुळशीच्या मुळाचे कच्चे दूध अर्पण करावे आणि संध्याकाळी तुपाचा दिवा लावावा. संध्याकाळी तुळशी मातेची आरती करावी. हा उपाय केल्याने धनाची देवी माता लक्ष्मी प्रसन्न होते. धनवृत्तीसाठी आपल्याला कुठला उपाय करायचा आहे? देवशयनी एकादशीला सकाळी स्नान करून लक्ष्मी देवी आणि भगवान विष्णूंची पूजा केल्यानंतर तुळशीचे मूळ लाल कपड्यात गुंडाळून कलव्यासोबत गळ्यात घाला. हा उपाय केल्याने तुमची संपत्ती वाढेल आणि आर्थिक अडचणी दूर होतील. देवशयनी एकादशीच्या दिवशी पूजा करताना भगवान विष्णूच्या चित्राजवळ या फोटोजवळ या मूर्तीजवळ एक रुपयाचे नाणे ठेवावे. दिवसभर हे नाणे तेथेच राहू द्या. दुसऱ्या दिवशी सकाळी हे नाणे उचला, लाल कपड्यात बांधून तुमच्या पैशाच्या ठिकाणी ठेवा. हा उपाय केल्याने लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल आणि तुमच्या घरात कधीही धनधान्याची कमतरता भासणार नाही. देवशयनी एकादशीला लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी धान्य दान करा. नोकरीत यश मिळवण्यासाठी गूळ, हरभरा दान करा. याशिवाय गरजूंना कपडे दान करा. या दिवशी गरीब ब्राह्मणाला पिवळे वस्त्र दान करणे खूपच शुभ मानले जाते. वास्तुदोष दूर करण्यासाठी देवशयनी एकादशीला भगवान विष्णूला तुळशीच्या पानांची माळ अर्पण करा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी मुख्य दरवाजावर ही माळ लटकावावी. असे केल्याने तुमच्या घरातील सर्व प्रकारचे वास्तुदोष दूर होतात. हा उपाय केल्याने माता लक्ष्मी तुमच्या घराकडे आकर्षित होईल आणि तुमच्या घरात वास्तव्य करेल. तर ल आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा आपण एक दिवा लावू शकता. पिंपळाच्या झाडात सुद्धा विष्णू भगवानांचे वास आहे. तर तुम्हाला पिंपळाच्या झाडाला झाडाजवळ प्रदक्षिणा करायची आहे आणि तिथे लांब वातीचा दिवा लावायचा आहे आणि ओम नमो भगवते या मंत्राचा जप करायचा आहे. जर असे केले आपण तर आपल्याची विष्णू भगवानांची कृपा प्राप्त होईल. तर यावर्षी मेष म्हणजेच राशीनुसार सुद्धा तुम्ही देवशयनी एकादशीला उपाय करू शकता. तर मेष राशीने कुठले उपाय करावे? तर मेष राशीच्या लोकांनी आषाढी एकादशीच्या दिवशी अन्नदान करावे. तर आजच्या दिवशी कुठल्याही धार्मिक स्थळावर बेलाचे रोप लावावे, हे तुमच्यासाठी चांगले असते. तसेच गहू, गोड पदार्थ दान करू शकतात आणि रुग्णालयात खिचडी, फळे दान करू शकतात. वृषभ राशीच्या लोकांनी तांदूळ दान करावे. सुगंधी अग अगरबत्ती मंदिरात लावावी. सफेद कपडे कुठल्याही धार्मिक स्थळाच्या पुजाऱ्यांना दान करावे. तसेच गाईला चारा घालावा किंवा चपाती तसेच गूळ घालावे. मिथुन या राशीच्या लोकांनी हिर हिरवे वस्त्र दान करावे. गाईला हिरवा चारा द्यावा. धार्मिक पुस्तकांचे वितरण नगरात करावे. तर याच्याने सुद्धा तुम्हाला चांगले परिणाम दिसतील. कर्क राशीच्या लोकांनी तांदूळ दान करावेत. सफेद किंवा पिवळे कपडे दान करणे अत्यंत लाभदायक आहे. सिंह राशीच्या लोकांनी व्यक्तींनी गहू दान करावे. तसेच तांब्याचा सूर्य बनवून मंदिरात दान करावा. याच्याने त्यांच्या आर्थिक परिस्थिती चांगली होईल. कन्या राशीच्या लोकांनी हिरव्या रंगाचे कपडे दान करावे. गाईला चारा घालावा. मंदिरात घंटा चढवू शकतात. तुला राशीच्या लोकांनी मंदिरात अगरबत्ती, कापूर चढवावे. सफेद कपड्यांचं दान लाभदायक ठरेल. वृश्चिक राशीच्या लोकांनी गहू, मसूरची डाळ दान करावी. लाल कपडे दान करावे. असे केल्याने केल्याने आजारापासून मुक्ती मिळेल. धनु राशीच्या लोकांनी चण्याची डाळ अर्पण करावी. केळे दान करावे तर सुख समृद्धी प्राप्त होईल. मकर राशीच्या लोकांनी तीळ आणि उडीद दान करावे. असे केल्याने त्यांच्या जो शनी साडेसाती काही असेल, घरात कटकट असेल तर ते दूर होईल. कुंभ राशीच्या लोकांनी उडीद डाळ आणि काळे तीन गरी तीळ गरिबांमध्ये काळे वस्त्र वितरित करावे. विष्णू मंदिरात अन्न, पिवळे कपडे दान करावे. मीन राशींच्या लोकांनी विष्णू मंदिरात पिवळे कपडे दान करावे. तर असे राशीनुसार तुम्ही उपाय करू शकता, कारण ही एकादशी सर्वात मोठी एकादशी आहे. तर या दिवशी जे काही आपण पूजा पाठ करणार, तप करणार, तर त्या दिवशी आपल्याला विष्णू भगवानांची कृपा प्राप्त होईल. तर या दिवशी आपल्याला एकादशीच्या दिवशी असे हे दान, जप, तप केले म्हणजे आपल्याला विष्णू भगवानांची कृपा प्राप्त होईल. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. तर आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.